तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
स्वच्छतागृह वापरलं पाहिजे, कुठलं वापरलं पाहिजे. आपण जर कारखान्याचा वापर वेगळ्या कारणाकरता करायला लागलं तर ते आपलं वैभव आहे, आपल्या बापदादांनी उभं केलेलं आहे. आपल्याला आत्ता टिकून पुढच्या पिढीच्या करता देखील भर घालण्याचं काम करायचं आहे. पण त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी ह्या एक एक माझ्या कानावर आलेल्या आहेत. मी आत्ता बोलून सगळ्यांचा वेळ त्या ठिकाणी घेत नाही, परंतु एकदा पॅनल जाहीर झाल्यानंतर भवानी माता मंदिरामध्ये आपलं पॅनल जाहीर करून आपण तिथं प्रचाराचा नारळ फोडणार आहे. त्याला मी पण येणार आहे, बाकीचे पण सगळे मामा बापू सगळे सहकारी असतीलच. आणि ते फोडल्यावर नंतर जे उमेदवार असतील ते आपल्या हनुमानाचं मारुतीरायाचं दर्शन घ्यायला कन्हेरीला पण जातील आणि त्या पद्धतीनं मग जोरात प्रचार सुरू होईल. आणि मग सांगता सभेच्या निमित्तानं पण जी काही तारीख ठरेल त्या प्रकारे आम्ही सगळी असूच. परंतु मधल्या काळामध्ये अनेकांनी जे सांगितलं की आम्हाला उमेदवारी द्या, परंतु जर उमेदवारी नाही देता आली तरी आम्ही पहिल्या दिवसापासून काम करणार. कारण हे सगळं तुमचं माझं घरचं काम नाही, आपलं लग्न कार्य नाहीये, हे आपलं सगळ्यांच्या प्रपंचाचं काम आहे. आणि त्याच्यामुळं कुणी रुसवे फुगवे नाराजी ही न दाखवता आपल्याला त्याच्यामध्ये वाटचाल करायची आहे, ही मात्र खुणगाठ कृपया सगळ्या माझ्या सभासदांनी मतदारांनी मनामध्ये त्या ठिकाणी ठेवावी. उन्हाळ्याची तीव्रता जास्त आहे. काल परवा पुण्यामध्ये गेले कित्येक वर्षात पासष्ट वर्षात एवढा एप्रिल महिन्यामध्ये त्या दिवशीचं ऊन नव्हतं, एवढी उष्णता जास्त होती. कमी अधिक प्रमाणात चांद्यापासून बांद्यापर्यंत अशीच परिस्थिती दिसतीये. मी आजच सकाळी अधिकाऱ्यांशी बोललो, आपली नीरा डावा कालवा पाण्याची परिस्थिती बरी आहे, त्याच्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. परंतु फाटे पण लवकर सुटत नाही, कारण उन्हाची उन्हाचा चटका असल्यामुळं राधा लवकर हडकतायत आणि त्याच्यामुळं पिकालाही पाणी लागतंय. असं सगळे एकंदरीत परिस्थिती आहे. खडकवासल्याचंही पाणी तिकडचं आणण्याच्या करता मामा प्रयत्न करतायत, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तो टेलचा भाग पडतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. परवाच उजनीमध्ये आपण काही पाणी दुसऱ्या भागातनं आणतोय, तर ते पण आल्यानंतर आपल्याला काही प्रमाणामध्ये रिलीफ मिळावा अशा पद्धतीनं परवाच्या कॅबिनेटला मामांनी विषय राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या समोर काढलेला होता. मुख्यमंत्री माझ्या देखत म्हणाले की आपण त्याच्यातनं बसूया आणि मार्ग काढूया. मागं जसं आपण आता लाकडी लिंबोडीच्या उपसा सिंचन योजनेचा उल्लेख झाला, तसा अजून एका योजनेचा मागं चर्चा झालेली होती आणि पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी वाहून जातं, त्याच्याऐवजी आपली जे तलाव तळी आहे, तलाव आहे ते भरून घ्यायचे, जेणेकरून नंतरच्या काळामध्ये आपल्याला ते पाणी टिकावं, अशा प्रकारचं पण नियोजन आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी चाललेलं आहे. वेगवेगळे चढ उतार एकंदरीत कामकाज करत असताना येत असतात, परंतु त्याच्यातनं न खचून जाता, न नाउमेद होता आपल्याला पुढं जायचं आहे. एवढ्या प्रचंड उन्हामध्ये प्रचार करावा लागणार आहे. त्याच्यावर जे उमेदवार होतील, जे उमेदवारांचे पाठीराखे असतील, समर्थक असतील, यांना सकाळी सहा वाजल्यापासून नाही पण सात वाजल्यापासून तरी प्रचाराला मतदारांच्या पर्यंत पोहोचावं लागेल. आज मला इथं सहाला विमानात बसून यायचं होतं, मी चारला उठलो आणि बाकीची माझी कामं करून सहाला विमान पकडलं आणि साडेसहाला इथं आलो. ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या. अजिबात आळस ठेवून चालणार नाही. आळस झटकून तुम्हाला मला सगळ्यांना काम करावं लागणार आहे आणि कुठलाही मनामध्ये किंतु ठेवू नका. ही वेगळी निवडणूक आहे, बाकीच्या निवडणुका वेगळ्या असतात. ह्याची नोंद कृपा करून, आमचा प्रयत्न आहे की ती बिनविरोध व्हावी. अर्थात सगळ्यांचा प्रतिसाद झा मिळाला तरच तो होणार आहे. जर काहींनी ठरवलंच नाही नाही आम्हाला घेतलं नाही तर आम्ही उभं राहणार, शेवटी त्यांची मर्जी. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे, संविधानाने तो दिलेला आहे, आपल्या घटनेने तो दिलेला आहे, आपल्या पोटनियमाने तो दिलेला आहे. त्याच्यामुळं त्या खोलात मी जात नाही, पण जेवढं शक्य असेल तेवढं सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न, ज्याच्या ज्याच्या ऐकण्यात जे जे उमेदवार असतील, एकदा पॅनल जाहीर झाल्यानंतर न नाराजी दाखवता काही काही जण मुद्दाम काहींना उचकून देण्याचा प्रयत्न करतील. बघ मिळाले का, इतके वर्ष बरोबर राहिला, काय मिळालं, असंच पाट्या उचला, काही पण सांगत बसतील. हे पाट्या उचलण्याचं काम नाहीये, आपल्या प्रपंचाला हातभार लावण्याचं काम आहे, आपल्या पुढच्या पिढीचं भलं करण्याचं काम आहे, आपल्यावर आलेलं संकट हे व्यवस्थितपणे दूर करण्याचं काम आहे. आपलं जे पूर्वीचं वैभव आपल्या बापदाद्यांनी, आपल्या वडीलधाऱ्यांनी उभं केलेलं होतं, त्या वैभव पूर्वीचे दिवस पुन्हा आपल्याला, आपल्या सभासदांना, आपल्या ह्या सगळ्या त्रेपन्न गावं ना का बावन्न, त्रेपन्न गावं त्यांना सगळ्यांना इंदापूर बारामती तालुक्यातल्या लोकांना ते दाखवायचंय. आणि आपण सगळ्यांनी मनावर घेतलं तर ते अशक्य नाही, ही पण गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्यावी अशा प्रकारची माझी विनंती आहे. आता इंडिव्हिज्युअल प्रत्येकाचं ऐकून घेतलेलं आहे. परत आम्ही पुण्याला गेलो की पुण्याला येऊन काही वेगळं भेटायचं, मुंबईला येऊन वेगळं भेटायचं. हात जोडून सांगतो, आता कुठं भेटू नका.
नाही तर भेटायला आलं तर त्याला काटच मारील, आता देणारच नाही. त्याच्यामुळं आता भेटू नका. सगळं ऐकून घेतलंय, निवेदनं स्वीकारली. संध्याकाळी रात्री गेल्यानंतर, कारण मी आता मामा मी त्याला टेंभुर्णीला जाणार आहे एका हॉटेल हॉटेलचंच ना हॉस्पिटलचं उद्घाटन आहे, मी त्यांना वेळ दिलेली होती, त्याच्यावर तिकडं जाणार आहे. तर आपण समज गैरसमज करून घेऊ नका. जे काही उमेदवार ठरतील त्यांना जो काही आम्ही सांगू की निवडणुकीच्या करता हा खर्च येणार आहे, तो खर्च त्यांना त्या ठिकाणी द्यावा लागेल. आणि तशा पद्धतीनं मग पोस्टर्स असतील, जे काही आपलं चिन्ह असेल, जी काही प्रचार यंत्रणा असेल, गाड्या असतील, लाऊडस्पीकर असतील, वेगवेगळ्या सभांच्या निमित्तानं जी तयारी करायची असते ती असतील, मतपत्रिकेचा नमुना असेल, अशा बऱ्याच गोष्टी असतात. त्या सगळ्या मी सांगत बसत नाही, कारण आपल्याला नंतरच्या काळामध्ये तसा वेळ मर्यादित राहणार आहे. पण सगळ्यांनी मनावर घेतलं तर तेवढा वेळ देखील पुरे पुरेसा आहे असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. त्याची नोंद माझ्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जरूर घ्यावी. मगाशी काही जण म्हणाले आम्ही ऊस घालतो, आम्ही ऊस घालतो, ती पण मी यादी चेक करणार आहे की खरंच अजित पवारचा ऊस तिथे येत होता का. अजित पवार जर उमेदवारी मागत होता, नाहीतर ऊस घालायचा तिसरीकडं आणि सांगायचं नाही नाही मला दे इथं डायरेक्टर, कुठे झालं तिथं डायरेक्टर, ऊस घालणार चौथीकडं आणि इथं डायरेक्टर होणार, असं कसं चालेल? अडचणीच्या काळातनं बाहेर पडायचं म्हटलं तर त्या कारखान्याचा घास जेवढा आहे घास तेवढा तर ऊस त्याला मिळायला पाहिजे ना. तेवढं जर क्रशिंग नाही झालं तर ते बाहेर पडायला अडचणी निर्माण होतात. त्याच्यामुळं ते पण मी तपासून घेणार आहे. ते काय कारखान्यात एम डीला आणि शेतकी अधिकाऱ्याला सांगितलं किंवा प्रशांत इथं आहे त्याला सांगितलं की बाबा ह्यांच्या ह्यांच्या नावावर किती ऊस आलेला आहे, त्या पद्धतीनं लगेच कळतं की कुणाचा, आणि आम्हालाही माहिती आहे कुणाची एकत्र परिवार आहे, कुणाचा विभक्त परिवार आहे, कोण नवरा बायको आणि पोरं पोरी राहत आहे आणि कोण आई बापाला घेऊन राहत आहे, असं सगळं आपल्याला माहिती असतं. त्याच्यामुळे उगीच कुणाच्या आई बापाचा ऊस माझाच ऊस आहे म्हणून सांगू नका कोणी. त्याकरता ह्या सगळ्याचा विचार करूनच आपण उमेदवारी जाहीर करणार आहे. पण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ज्यांना मिळणार नाही ते उमेदवारी मिळण्याच्या ताकदीचे होते, तोडीचे होते, पण जागा कमी असल्यामुळे त्यांना देता नाही. तर बघा आम्हाला नाहीच का दिलं, असंच चाललंय, असं काही मनामध्ये आणू नका. इतर ठिकाणी निवडणुका आहेत ज्या बाबतीमध्ये दूध संघ असेल, खरेदी विक्री संघ असेल, मार्केट कमिटी असेल, जिल्हा परिषद असेल, तालुका पंचायत असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या निवडणुकीमध्ये तिथं पी डी सी सी bank असेल, बारामती बँक असेल, बऱ्याच संस्था आहेत, त्या काही संस्था आपल्याकडे कमी नाही आहेत. त्या पद्धतीनं आता सरकारमध्ये आपण असल्यामुळं काही डी पी सीमध्ये असेल, काही मंडळं असतात, काही सदस्य नेमायचे असतात, काही उपाध्यक्ष नेमायचे असतात, काही अध्यक्ष नेमायचे असतात. अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घटकाला सामावून घेण्याचा प्रयत्न आणि साधारण जास्तीत जास्त समाजाला किंवा व्यक्तींना तिथं कसं प्रतिनिधित्व देता येईल, घटकाला घटकाला कसं प्रतिनिधित्व देता येईल हाही विचार हा साकल्याने केला जाईल, अशा प्रकारची खात्री मी आजच्या या बैठकीच्या निमित्तानं देतो. आपल्याला बहुतेकांना सकाळपासून नऊ वाजल्यापासून आम्ही सुरुवात केली, चार वाजले, नऊ ते चारच साधारण वेळ दिलेला होता, परंतु आपण सगळ्यांनीच जास्तीत जास्त, काही जण थोडे आजारी असल्यामुळे येऊ शकले नाही, काही जणांना इतर काही अडचण असेल आणि काही जणांना आपल्याबरोबर यायचं नसेल म्हणून पण आले नसतील, काय तो त्यांचा अधिकार आहे, ती त्यांची मर्जी आहे, त्याबद्दल मी काही जास्त बोलू इच्छित नाही. पण ह्या पद्धतीनं आपण पुढे जाऊया आणि आपण सगळ्यांनी साथ द्या, आपण सगळ्यांनी सहकार्य करा आणि पुन्हा एकदा श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे पूर्वीचं वैभव प्राप्त करून देण्याच्या करता पृथ्वीराज साहेबराव जाचक बापू यांच्या नेतृत्वाखाली आपण मागाशी आता कोणी काही पण मधीच टूम काढतात, पाच वर्ष द्या, पाच वर्षच दिलेले, कशाला चर्चा करतात? मी आता स्वतः सांगतोय, पाच वर्ष दिलेले, काळजी करू नका. व्हाईस चेअरमनच्या बद्दल कदाचित बापूच्या गटातले समजा एक नंबर गट, बरोबर, एक नंबर एक नंबर गट, त्याच्यावर दोन तीन चार पाच सहा त्या गटामध्ये एक एक वर्षाच्या करता व्हाईस चेअरमन देऊ, म्हणजे पाचही गटाला एक एक वर्ष मिळेल आणि तो एक नंबर गटाला पाच वर्ष चेअरमन पद मिळेल. अशा पद्धतीने आपण जो, कारण तिथं नुसतं पद भूषवायची नाही, तिथं काम करायचंय, तिथं कष्ट घ्यायचे, मेहनत घ्यायची, तिथं आपल्या भाषेत सांगायचं तर घाम गाळायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी बाबांनो कराव्या लागतील तर ते सगळं चांगलं घडेल आणि ते घडावं अशी पर्वत आपल्या सगळ्यांना, त्याकरता तुम्ही सगळ्यांनी साथ द्या, आशीर्वाद द्या, सहकार्य करा अशा प्रकारची विनंती करतो.